लक्ष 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 लक्ष.
सावधान! समोसा आणि जिलेबी आरोग्यासाठी घातक ठरण्याचा धोका. नाशिककरांच्या खाद्य संस्कृतीतील आवडते पदार्थ म्हणजे गरमागरम समोसे आणि चविष्ट जिलेबी. मात्र या लोकप्रिय पदार्थामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची शक्यता आता वैज्ञानिकदृष्ट्या पुढे आली आहे. सिग्नलजवळ रस्त्याकडेला मिळणारे हे तळलेले व गोड पदार्थ लठ्ठपणा, मधुमेह, हृदयविकार यासारख्या आजारांना निमंत्रण देऊ शकतात, असा इशारा केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिला आहे. नाशिक शहरातील अन्न व औषध प्रशासन विभागाकडून अशा पदार्थांची तपासणी लवकरच करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या फिट इंडिया अभियानाअंतर्गत ही मोहीम सुरू केली जात असून स्थानिक अधिकाऱ्यांनी याबाबत तयार राहण्याचे निर्देश मिळाले आहेत. ज्या दुकानात सतत तेल गरम करून तळलेले पदार्थ विकले जातात, तिथे तपासणी करून योग्य ती कारवाई होणार आहे. तळलेले पदार्थ व गोड पदार्थांमुळे शरीरातील साखर व चरबीचे प्रमाण अनियंत्रित होते. हे घटक रक्तदाब वाढवतात, हृदयविकारास कारणीभूत ठरतात. साखर व तेल यांचा अतिरेक हा भारतीयांमधील स्थूलतेचे मुख्य कारण बनला आहे. राष्ट्रीय आरोग्य सर्वेक्षणानुसार दोन हजार पन्नासपर्यंत पंचेचाळीस टक्के लोकसंख्येला स्थूलतेचा धोका आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने फिट इंडिया चळवळ अंतर्गत तळलेले व गोड पदार्थ मर्यादित प्रमाणातच खाण्याचा सल्ला दिला आहे. अन्नात किती साखर आणि किती तेल असावं याचे प्रमाण ठरवण्यासाठी सध्या संशोधन सुरू आहे. स्थानिक पातळीवरूनही जनजागृतीसाठी मोहिमा राबवण्यात येतील. परंपरेने आलेले पदार्थ कितीही चवदार असले तरी त्याचे प्रमाण मर्यादित असणं गरजेचं आहे. समोसा, जिलेबी, वडापाव खाण्याआधी आता आरोग्याची बाजूही विचारात घ्यावी लागेल. स्वाद आणि आरोग्य याचा समतोल साधणं ही काळाची गरज आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.